वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा येथे सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन जय्यत तयारी. शिंदखेडापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर चिरणे रस्त्यालगत भव्य दिव्य सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असून जय्यत तयारी सुरू आहे. नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. सविस्तर माहिती अशी की हनुमान जयंतीचं औचित्य साधून शहरापासून चिरणे गावाकडील रस्त्यालगत गुरु गोरक्षनाथ आखाडा दक्षिणमुखी मारुती पिलखेडा यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन केले आहे. त्यासाठी स्वतंत्र कक्ष उभारले जात आहे. सदर शिबिर मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी संपन्न होत आहे. कार्यक्रमास अनेक संत उपस्थित राहणार आहेत. शबरीधामचे स्वामी असिमानंदजी बैजपूर येथील महामंडलेश्वर जनार्दन हरी महाराज, वृंदावन धाम पाल येथील परमपूज्य गोपाल चैतन्यजी महाराज, खडकी बायपास चाळीसगाव येथील रामचरण त्यागीजी, गंगोत्री बाबा गुरुदेव सेवा आश्रम जामनेर येथील श्याम चैतन्यजी महाराज, महानुभाव आश्रम सावदा येथील मानेकर बाबा शास्त्री आश्रम कळंबी येथील योगी दीनानाथजी महाराज, बालाजी मंदिर संसार येथील मेघश्यामजी महाराज, द्वारकाधीश देवस्थान विकरण येथील अशोकजी महाराज, गडदे येथील प्रकाश चैतन्यजी महाराज, देव मोगरा माता मंदिर बिडगाव येथील रामलाल महाराज, कृष्णाई प्रतिष्ठान जायखेडा येथील सौ यशोदाजी अक्का हे संत उपस्थित राहणार असून कार्यक्रमाला विशेष उपस्थिती शरदरावजी ढोले, मुंबई अखिल भारतीय प्रमुख धर्मजागरण समन्वय बाळासाहेबजी चौधरी, धरणगाव पश्चिम क्षेत्र कार्यवाह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ श्री महेंद्रजी राजपुरा, नागपूर पश्चिम क्षेत्र प्रमुख धर्मजागरण समन्वय रामेश्वरजी नाईक, कक्ष प्रमुख मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय मंत्रालय मुंबई इत्यादी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक योगी दत्तनाथजी महाराज, गुरु गोरक्षनाथ आखाडा दक्षिणमुखी मारुती पिलखेडा यांनी केले आहे. सदर नियोजित कार्यक्रमात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सर्व कार्यकर्ते सहभागी असणार आहेत. याचबरोबर संबंधित रुग्णास औषधोपचार व गरज वाटल्यास शस्त्रक्रिया मोफत केली जाणार आहे. अशा प्रकारची माहिती पत्रकार परिषद घेऊन देण्यात आली. पत्रकार परिषदेत व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, उपाध्यक्ष भूषण पवार, मनोज गुरव, संजय महाजन, महेंद्र नगरासे व इतर पत्रकार, त्यात भिका पाटील, परेश शहा इत्यादी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
सर्व प्रकारचे सुप्रसिद्ध डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये अस्थिविकार, हृदयविकार, जनरल मेडिसिन, जनरल फिजिशियन, कान नाक घसा, नेत्ररोग, इतर सर्व आजारांवर, बालरोग तज्ज्ञ, सर्व आजारांवरील डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहून या शिबिरामध्ये सेवा देणार आहेत. हे शिबिर विनामूल्य आहे, मोफत मोफत हे शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्व भाविकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. आपल्या परिवारामध्ये, आपल्या गावामध्ये कोणी पेशंट असेल, कोणी आजारी असेल तर त्यांना या ठिकाणी आणावं. जर कोणाला शस्त्रक्रिया किंवा म्हणजे ऑपरेशनची जरी
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.